नमस्कार लाडकी बहिणीनो, तुमच्यासाठी एक मोठे अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. ठीक आहे बहिणीनो, तसेच बहिणीनो eKYC साठी शेवटची संधीबद्दल हा व्हिडिओ आलेला आहे, त्याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजना eKYC बद्दल. तर बहिणीनो व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. तसेच तर बहिणीनो आता तुम्हाला माहित असेल 16व्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. तर तुम्हाला 16 हप्ता भेटला असेल तर बहिणीनो या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये होय नक्की टाकायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्या बहिणींना 16वा हप्ता नाही आलाय त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच हा जो 17वा हप्ता आहे तो निवडणुकीच्या आधी वाटप होणार आहे का याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बहिणीनो व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. ज्या ज्या बहिणींना नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचे, ज्या ज्या बहिणींना 15 हप्ता भेटला आहे आणि DBT active असून पण त्यांना 16 हप्ता नाही भेटलाय, तर बहिणीनो त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो तुम्ही जेव्हा eKYC करायला जाता तर बहिणीनो ते पेज अजून व्हाईटच दाखवत आहे, त्याला सारखं रिफ्रेश करावं लागत आहे. म्हणजे अजून पण फक्त हे बघा 9 दिवस बाकी आहे eKYC साठी, तरी पण अजून तांत्रिक अडचणी येत आहे eKYC करायला अडचणी येत आहे आणि OTP चा पण बहिणींना प्रॉब्लेम येत आहे, OTP येत नाहीये. तर बहिणीनो eKYC साठी फक्त 9 दिवस बाकी आहे आणि या अडचणीमुळे eKYC होत नाहीये. तर बहिणीनो याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. eKYC कशी करायची आहे, कधी करायची आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे बहिणीनो, तसेच ज्या बहिणीची eKYC नाही झालेली त्या बहिणीने सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचंय. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो सर्वांना हात जोडून विनंती आहे बहिणीनो, लवकरात लवकर eKYC करून घ्या. आणि आता बहिणीनो तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे बहिणीनो, आता राहिलेले 9 दिवस आहेत, तर बहिणीनो या 9 दिवसात या साईटवर गर्दी असणारच आहे, या साईटवर हा प्रॉब्लेम तुम्हाला भेटणारच आहे. ठीक आहे बहिणीनो, मी सुरुवातपासून तुम्हाला सांगत होतो eKYC चा नाद सोडू नका, रात्रंदिवस जसा पण वेळ भेटला तसं eKYC करून घ्या. आता बऱ्याच बहिणी राहिलेल्या आहेत, बहिणी अशा आहेत की त्यांचे वडील पती असून पण त्यांनी eKYC केलेली नाहीये. तर बहिणीनो त्यासाठी मी सांगतोय बहिणीनो eKYC करून घ्या. आणि ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्याबद्दल तर अजून काही अपडेट आलेलंच नाहीये. तर बहिणीनो ज्या बहिणीचे वडील पती असून पण तुम्ही eKYC का करत नाहीये? ज्या बहिणीचे वडील पती आहेत, आधार कार्ड आहे, सगळं ओके आहे, तर बहिणीनो eKYC करून घ्यायची आहे. आता 9 दिवस राहिले आहे, या साईटवर गर्दी अशीच राहणार आहे, हा प्रॉब्लेम तुम्हाला सारखं भेटणारच आहे, तुम्हाला सारखं रिफ्रेश करतच राहावं लागणार आहे. ठीक आहे बहिणीनो, आता भरपूर बहिणींना जाणीव झालेली आहे आणि आता शेवटचे 9 दिवस राहिलेले आहे. तर प्रत्येक बहीण ज्या बहिणीची KYC नाही झाली त्या बहिणी ट्राय करत राहणार आहे, त्यामुळे या साईटवर गर्दी राहणारच आहे. ठीक आहे बहिणीनो, तरी पण तुम्ही eKYC चं नाव सोडायचं नाहीये. सकाळी, दुपारी, रात्री जेव्हा पण वेळ भेटला तुम्हाला eKYC करायचीच आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो, सरकार कधी निर्णय घेणार आहे? ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, सरकार तोंडच उघडायला तयार नाहीये. बातम्यामध्ये बघत असाल तुम्ही, न्यूज पेपरमध्ये बघत असाल बहिणीनो, सगळीकडे ही चर्चा चालली आहे. ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांनी केवायसी कशी करायची? सरकारकडे हा प्रश्न पोहोचलेला असून पण बहिणीनो सरकार यावर काही निर्णय घेत नाहीये. तर बहिणीनो, याचं काय कारण असू शकतं? बहिणीनो, तुम्हाला याचं कारण माहित असेल तर बहिणीनो तुम्ही तुमची जी राय आहे ते तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की सरकार यामुळे ऑप्शन देत नाहीये, तुम्हाला काही वाटत असेल तर बहिणीनो तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगू शकता. कारण बहिणीनो सरकार याबद्दल निर्णय घेतच नाहीये, पाऊलच उचलत नाहीये याबद्दल. तर बहिणीनो सरकारला हात जोडून विनंती करतोय, आपले महिला मंत्री तसेच आदिती तटकरे आहेत त्यांना पण हात जोडून विनंती करतोय, आपले भाऊ ज्यांनी हा शब्द दिला होता की कोणती बहीण वंचित राहणार नाही, माझ्या बहिणीला पैसे भेटणार, त्यांना सुद्धा हात जोडून विनंती करतोय. बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांना काही ना काही ऑप्शन द्यावा ई केवायसी करण्यासाठी. या व्हिडिओद्वारे सरकारकडे मी हेच मागणी करतोय, या बहिणीचा विचार करावा. आणि बहिणीनो माझं म्हणणं असं आहे, ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, खरं म्हणजे तीच बहीण या योजनेसाठी योग्य आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी. मला पण माझं बोलणं पटत असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचंय. ठीक आहे बहिणीनो, बऱ्याच बहिणी अशा पण आहेत ज्यांचे वडील पती असून पण ते गरीब आहेत, त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, त्यांचे वडील पती असून पण, आणि या बहिणींचे तर वडील नाही, पती नाही, त्यांच्या मागं पुढे पण कोण नाही. बऱ्याच बहिणी अशा आहेत त्यांचा घटस्फोट झालाय, त्यांचं काय? जी ही योजना चालू केली होती लाडकी बहीण योजना, ती गरीब बहिणींसाठी चालू केली होती का की गरीब बहिणीला या योजनेचा लाभ भेटावा. पण या बहिणींना अजून केवायसी करता येणार नाही तर त्यांना पुढचे हप्ते भेटणार नाही, आणि पुढचे हप्ते भेटणार नाही तर या गरीब बहिणींना या योजनेचा लाभ कसं भेटणार? हा माझा सरकारकडे हा माझा मुद्दा आहे, हा सरकारकडे माझा प्रश्न आहे. तर सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी माझ्या सरकारकडे हात जोडून विनंती आहे बहिणीनो. बऱ्याच बहिणींनी ही केवायसी चुकवली आहे, तर आधार कार्ड नीट नाही जोडला, कोणी वडिलांच्या पतीच्या ऐवजी कोणा दुसऱ्याचा आधार कार्ड दिलाय. तर बहिणीनो ज्या बहिणींची केवायसी चुकलेली आहे त्यांना स्पष्टपणे सांगतो बहिणीनो, तुमची ई केवायसी चुकलेली आहे तर तुम्हाला पुढचे हप्ते भेटणार नाही. ज्या बहिणीने केवायसी चुकवली आहे त्या बहिणीने पुढचे हप्ते भेटणार नाही. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो मराठी जागरणवर एक बातमी आलेली आहे ई केवायसी बद्दल, तुम्हाला इथं दिसत असेल बहिणीनो, काय लिहिलेलं आहे, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींसाठी शेवटची संधी, तुम्ही अजूनही ई केवायसी केली नसेल तर बहिणीनो खाली दिलेलं आहे लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांना आता ई केवायसी करणे सरकारने अनिवार्य केले आहे. ई केवायसी करण्यासाठी आता शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे महिला लाभार्थ्यांना लवकरात लवकर आपली केवायसी करून घ्यावी, म्हणजे त्यांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळत राहील. याचा अर्थ बहिणीनं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ज्या बहिणीची केवायसी झालेली आहे, ज्या बहिणीची केवायसी होईल त्यांनाच हे पुढचे हप्ते भेटणार आहे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ठीक आहे बहिणीनो, ही एक अपडेट आलेली आहे मराठी जागरणवर, ती तुम्हाला दाखवायची होती. 10 नोव्हेंबर नंतर ई केवायसी ची प्रक्रिया झाली तर बहिणींना थोडा अजून वेळ भेटेल ई केवायसी करण्यासाठी. ठीक आहे बहिणीनो, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, त्यांची ई केवायसी नाही झाली, बरोबर आहे, कारण त्यांना तिथं तिसरा ऑप्शन नाहीये या दोन ऑप्शनच्या ऐवजी. पण ज्या बहिणीचे वडील आहेत, पती आहे, वडील पती असूनही ते eKYC करत नाही, तर बहिणींनो त्यांना हे सांगतोय, तुम्ही तर eKYC करून घ्या, प्रॉब्लेम आहे पण मागं लागून सकाळी, दुपारी, रात्री जेव्हा पण तुम्हाला वेळ भेटतोय eKYC करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणींनो, तुमच्यासाठी व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणींनो व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सपोर्ट बनवून ठेवायचा आहे बहिणींनो. तुमचा सपोर्ट असेल तरच बहिणींनो आपण आपल्या ज्या काही मागण्या त्या सरकारपर्यंत पोहोचता येईल, सरकारला त्या मागण्या पूर्ण कराव्या लागत आहे तुमच्या सपोर्टमुळेच. ठीक आहे बहिणींनो, म्हणून सपोर्ट बनवून ठेवायचा आहे. तसेच की बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणींनो.